दोघं जण बघा एकदा, एकदम भारी काम होतं, अगदी चांगल्या पद्धतीने.
फुल्ली ऑटोमॅटिक कम्प्युटराइज मशीन आहे. हे कॉटनच्या कापडावरती केलेली एम्ब्रॉयडरी आहे. ह्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा तुम्हाला फोटो दिसत आहे, पण हा पूर्ण फोटो आपण एम्ब्रॉयडरीमध्ये ह्या मशीनवरती केलेला आहे. हे जवळजवळ 40 ते 50 रुपये मीटरनी साधा कापड येतो.
हो.
त्या 40-50 रुपयाच्या कापडावरती ही आपण सुंदर एम्ब्रॉयडरी बनवलेली आहे. आता ह्याच कापडाची किंमत 50 रुपयावरनं ही 750 ते 1200 रुपयापर्यंत जाणार. हे देवीची मुकुट पण बघा अप्रतिम झालेली आहे. हे त्याची तुम्ही फ्रेम करून बनवून ठेवू शकता किंवा तुम्ही ह्याला तुमच्या कपड्यांवरती डिझाईन करू शकता.
बरोबर.
जे मेन्स कुर्ता असतात त्याच्या बॅक साईडला किंवा लेडीज ब्लाऊज असतात त्याच्या बॅक साईडला किंवा लेडीज कुर्ती असते त्याच्या बॅक साईड. हे असे अप्रतिम डिझाईन्स आहे, सुंदर सुंदर डिझाईन आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आपण दररोज नवनवीन उद्योगांची माहिती आपण प्रेक्षकांसाठी घेऊन येत असतो. माझ्या बाजूला तुम्ही हे जे मशीन पाहत आहात, याला एम्ब्रॉयडरी मशीन असं म्हटलं जातं, ज्याला हातमागसुद्धा आपल्याकडे पूर्वीच्या काळी म्हटलं जायचं. या मशीनवरती आपण कपड्यांपासून फोटो फ्रेमपर्यंत फक्त धाग्याने विणलेल्या पद्धतीने काम करू शकतो, जे की हातमाग असेल किंवा पूर्वीच्या काळी आपण पाहत होतो हाताने विणलेलं काम केलं जायचं, तेच या मशीनवरती आपण काम करू शकतो, ज्यामधनं चांगल्या पद्धतीनं रोजगार उपलब्ध होतो किंवा चांगल्या पद्धतीनं तुमचं अर्थकारण तुम्ही साध्य करू शकता आणि एका व्यवसायाची संधी तुम्हाला उपलब्ध होऊ शकते. आता या मशीनबद्दल अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघावा लागेल. आपल्यासोबत या कंपनीचे अधिकारी आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करूयात आणि या मशीनबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात. सर नमस्कार, स्वागत आहे आपलं. आपल्या प्रेक्षकांना आपला परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव प्रशांत नाटेकर. सर, आता काय आहे, टेक्नॉलॉजी जशी पुढे चाललेली आहे त्यानुसार आता ही जी मशीन आहे ही कम्प्युटराइज्ड पूर्णपणे मशीन आहे.
बरोबर. बरोबर.
याच्यामध्ये जे काम होतं ते पूर्ण ऑलरेडी मशीनला एक प्रकारे ब्रेन आहे स्वतःचा, त्याला फक्त आपण काही डिझाईन्स असतात ते डिझाईन्स आपण फक्त त्याला सिग्नल पोहोचवायचे. ते सिग्नल आपण म्हणजे ते डिझाईन आपण सिलेक्ट केली आणि ती कापड आपण सिलेक्ट केला, त्याचे धागे आपण कलर जर सिलेक्ट केले, त्याच्यानंतर आपल्याला काही करायची गरज नाहीये.
ओके.
ते सगळे जे काम आहे ते स्वतः मशीन करून देणार आहे.
ओके.
म्हणून ही फुल्ली कम्प्युटराइज मशीन आपण फुल्ली ऑटोमॅटिक मशीन किंवा एक एम्ब्रॉयडरी मशीन म्हणून आपण म्हणतोय.
ओके.
जेव्हा आपण ते सिलेक्ट करणार, बटन दाबणार, मशीन चालू होणार आणि जोपर्यंत किंवा धागा तुटत नाही किंवा काही त्याला एरर येत नाही तोपर्यंत मशीन थांबत नाही.
ओके.
तर ते स्वतःहून सांगते की तुमचा धागा तुटलेला आहे, तर तो आपण स्वतःहून धागा टाकायचा. म्हणजे फुल्ली ऑटोमॅटिक मशीन.
आणखी मला एक प्रश्न असा आहे की या मशीनमधनं आपण कुठल्या कुठल्या प्रकारच्या डिझाईन्स काढू शकतो किंवा कोणकोणत्या कपड्यांवरती डिझाईन आपल्याला काढता येऊ शकते?
सर, ह्याच्यामध्ये डिझाईनसाठी फार म्हणजे ह्यूज असा कन्सेप्ट आहे. ह्याच्यामध्ये तुमच्या माइंडमध्ये जे थॉट येतील, जे काही तुमच्या विचारांमध्ये असेल किंवा काही तुम्हाला रायटिंग करायची असेल किंवा चित्र उमटायचे असेल, कसल्याही प्रकारचे चित्र असून द्या, ते डिझाईन आपण ह्या मशीनवरती करू शकतो.
ओके.
त्याच्यासाठी लागणारा सगळा सपोर्ट आपल्याकडे उपलब्ध आहे. आपल्याकडे सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. आपल्याकडे कच्चा मालापासून ते डिझाईनपर्यंत सगळ्या गोष्टी तुम्हाला पुरवल्या जातात.
मला सांगा, कुठल्या कुठल्या प्रकारच्या कपड्यांवरती आपण या डिझाईन्स तयार करू शकतो?
सर, आपल्याकडे जे जाळीदार कपडा असतो ना, नेटचं कापड म्हणतात त्याला, त्या नेटच्या कापडापासून ते टॉवेलपर्यंत, हा त्यापर्यंत तुम्ही जे म्हणजे जेवढे कापड वापरलं, कापड इंडस्ट्री आहे किंवा टेक्स्टाईल इंडस्ट्री आहे, त्यामध्ये जेवढे काही कापड असेल त्याच्यावरती तुम्ही वापरता येतं.
हो हो हो. ओके.
म्हणजे टी शर्ट असेल तो 380 जरी ह्याचा असेल, गाडीचा असेल तरी त्या कपड्यांवरती पण तुम्हाला एम्ब्रॉयडरी करता येते. ह्याच्यामध्ये तुम्हाला टॉवेल म्हणा, टोपी म्हणा किंवा टी शर्ट म्हणा, शर्ट म्हणा, स्वेटर म्हणा किंवा साडी म्हणा, ब्लाउजेस म्हणा, ह्या सगळ्या गोष्टीवरती साध्या कापडापासून ते चांगल्या कापडावरती तुम्हाला एम्ब्रॉयडरी करता येते.
हा सुद्धा एम्ब्रॉयडरीचाच प्रकार आहे.
बघा, हे पण एम्ब्रॉयडरीचाच प्रकार आहे. हे कॉटनच्या कापडावरती केलेली एम्ब्रॉयडरी आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा तुम्हाला फोटो दिसत आहे, पण हा पूर्ण फोटो आपण एम्ब्रॉयडरीमध्ये ह्या मशीनवरती केलेला आहे.
ओके.
त्याचप्रमाणे ही देवीची मुकुट सुद्धा आहे. ही देवीची मुकुट पण बघा अप्रतिम झालेली आहे. हे त्याची तुम्ही फ्रेम करून बनवून ठेवू शकता किंवा तुम्ही ह्याला तुमच्या कपड्यांवरती डिझाईन करू शकता.
बरोबर.
जे मेन्स कुर्ता असतात त्याच्या बॅक साईडला किंवा लेडीज ब्लाऊज असतात त्याच्या बॅक साईडला किंवा लेडीज कुर्ती असते त्याच्या बॅक साईडला, हे असे अप्रतिम डिझाईन्स आहे, सुंदर सुंदर डिझाईन आहे, ते तुम्ही बनवून आकर्षक आणि चांगले दिसू शकता, कपड्यांवरती चांगले दिसू शकता.
सर, आपण आता जसं म्हणालात की या मशीनमध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स तयार केल्या जाऊ शकतात, पण हे मशीन जे आहे या मशीनला नेमकं विजेसोबत आणखी कुठल्या गोष्टींची गरज असते का, किंवा एकदा हे मशीन इन्स्टॉल केलं आपण किंवा प्लेस केलं आपल्या शॉपमध्ये किंवा कुठे व्यवसायामध्ये?
नाही नाही, कशाची गरज लागणार नाही सर याच्यामध्ये. फक्त तुमच्याकडे एक साधा सिंगल फेजचं कनेक्शन पाहिजे आणि एक असं एक साधा सॉकेट पाहिजे, त्याच्यावरती ही मशीन चालू जाते.
ओके. ओके.
या मशीनला जास्त वीजची गरज लागत नाही, कारण की ही काय एक 1 किलोवॅट UPS वरती ही जवळजवळ 2.5-3 तास आरामशीर मशीन चालते.
ओके. ओके.
जरी ही मशीन तुम्ही 1 तास जरी चालवली तरी 1 युनिटपेक्षा जास्त ह्याला वीज लागत नाही.
ओके.
तर त्यामुळे विजेचा जो भार आहे तो तुम्हाला जास्त पडणार नाही या मशीनमध्ये आणि त्यामुळं ही मशीन चांगल्या प्रकारे वर्क करते आणि विजेची पण तुमची बचत जी आहे ती चांगल्या प्रकारे होते.
24 तासामध्ये किती वेळ काम करण्याची या मशीनची क्षमता आहे?
18 ते 22 तास तुम्ही मशीनवरती काम करू शकता. ही बनवलीच हेवी ड्युटीसाठी आहे.
ओके.
अगदी तुम्ही हेवीली काम करू शकता या मशीनवरती, काही प्रॉब्लेम नाही.
हं, हं, हं.
आता एक वेळा आपण याच्यामध्ये प्रोग्राम सेट केला तर त्याच्यानंतर त्याची काय प्रोसेस होते किंवा किती वेळ लागतो वगैरे आपल्याला त्यात कळतं का? किंवा आपल्याला तर तुम्ही सांगितलं की ऑटोमॅटिक ही मशीन आहे, तर मग ती प्रोसेस पुढे आपल्याला कसं लक्षात येतं, एकदा दाखवाल का मला?
ह्याच्यामध्ये डिस्प्लेमध्ये दिलेलं आहे सर, डिस्प्लेमध्ये दिलेलं आहे ह्याच्यामध्ये किती वेळ लागतो, किती तास लागते. आता समजा एक धागा तुम्हाला चालू होता, ही ऑलरेडी डिझाईन सेट केलेली आहे आपण, याला फक्त मी प्लेचं बटन दाबतो.
ओके. हो. ओके.
आता ह्या डिस्प्लेवरती बघा, हे इकडे दाखवा, ह्या डिस्प्लेवरती तुम्ही बघू शकता किती हे जे मिनिटं बाकी आहे किंवा किती स्टिचेस बाकी आहे. इथं ऑलरेडी 17,670 झालेत आणि एवढे स्टिचेस ह्याचे बाकी आहेत, हे ऑलरेडी दाखवले जातात.
ओके. अगदीच सर, आपण आणखी आम्हाला एका गोष्टीवरती जाणून घ्यायला आवडेल की ही जी मशीन काम करते त्यासाठी जो लागणारा कच्चा माल आहे तो नेमका काय काय लागतो आणि तो कसा उपलब्ध होऊ शकेल?
सर कच्चा माल तर बघा याच्यामध्ये काय जास्त लागत नाहीये. तुम्ही बघाल मशीनवरती सगळे ठेवलेले आहे. या ठिकाणी बघा, हा कापड आहे, साधा कापड आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर खाली फ्युजन पेपर असतो, एक साधा फ्युजन पेपर लागतो.
बरोबर. हां, हां.
आणि त्याच्यानंतर हा धागे आहेत जे 45 रुपये ते 50 रुपये, 40 रुपये जसं घ्याल त्याप्रमाणे मिळतो. हा सिल्कचा धागा असतो, 40-50 रुपयापर्यंत भेटतो.
ओके.
बाकी याच्या व्यतिरिक्त काही कच्चा माल लागतच नाही, तेवढंच लागतो.
ओके.
आणि ते सगळे जेवढे कच्चा माल लागतात, तुम्हाला डिझाईन लागून द्या किंवा तुम्हाला जे थ्रेड्स असतील किंवा फ्युजन पेपर असेल, ते सगळे आमच्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला आम्ही बाय डिलिव्हरी देऊ शकतो किंवा तुम्ही म्हणाल तर तुम्ही येऊन सुद्धा पण घेऊन जाऊ शकता.
बरं, आता सर्व आपण सांगितलं की मशीन कसे काम करते या सगळे झाले, परंतु ही मशीन मागवायची असेल किंवा ही मशीन घ्यायची असेल तर आता त्यासाठी किंमत जी आहे 2 ते 2.5 लाखांपासून पुढे 7-8 लाखांपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीचे आपण सांगितलं की मशीन्स आहेत, बरोबर?
बरोबर, 2.5 लाखापासून तर 7 लाखापर्यंत, त्याच्या पुढे पण आहेत.
ओके. तर आता त्यासाठी लागणारा एवढा जो पैसा आहे अनेकांना तो एकाच वेळेस शक्य होणार नाही, त्यामुळे यासाठी कुठल्या योजना आहेत का किंवा काही सबसिडी वगैरे आहे का?
हो. आता कसं आहे सर की तो विषय फार मोठा आहे, आपल्या व्हिडिओमध्ये तेवढं बसणार नाहीये.
बरोबर.
पण जे आपले व्ह्युअर्स आहे त्यांनी येऊन माझ्याशी संपर्क सांगावा. मी प्रत्येक गोष्टीची माहिती तुम्हाला देतो, ते योजनेबद्दल माहिती देतो आणि ते कसे मिळवले जाईल ते पण सांगतो.
ओके. बरं. ओके. ओके.
तुम्ही मला फोन करा आणि त्यानंतर आपण त्या गोष्टीवरती बोलू.
आणि मशीन घेतल्याच्या नंतर या मशीन ला पुढे लागणारा जो सपोर्ट आहे किंवा आता अनेकांना ही मशीन चालवण्यास सुरुवातीला अडचण येऊ शकते किंवा अनेकांना याचं प्रशिक्षण नसेल किंवा माहिती नसेल.
करेक्ट करेक्ट, बरोबर आहे. जे मशीन तुम्ही घेतल्यानंतर सर, ह्या फार महत्त्वाचा इम्पॉर्टंट पार्ट आहे जो प्रश्न तुम्ही विचारला की मशीन घेतल्यानंतर काय, त्याची सर्व्हिस काय.
बरोबर.
तर सर आम्ही सांगू शकतो तुम्हाला, जो आमची सर्व्हिस आहे हा आमचा बॅकबोन आहे आणि मेन इम्पॉर्टंट पार्ट आमचा मशीन क्वालिटी आहे आणि त्या मशीनची सपोर्ट आहे.
ओके.
तर आम्ही जवळजवळ वर्षाला आम्ही 3 सर्व्हिस त्यांना देतो. त्याच्यानंतर वर्षभर 2 वर्षासाठी वॉरंटी आहे, 2 वर्षानंतर त्यांना AMC देतो 1 वर्षासाठी. आणि हे सगळे सर्व्हिस आमच्याकडनं उपलब्ध आहे, जे जे काही कुठलीही कंपनी देत नाहीये आत्ताच्या घडीला, ते आम्ही प्रोव्हाइड करतो सर.
सर्व्हिसच्या बाबतीत आमची म्हणजे जे सर्व्हिस आहे आमच्या कंपनीकडनं भेटणारी ते उत्तम दर्जाची आम्ही तुम्हाला सर्व्हिस प्रोव्हाइड करतो.
सर, या आता मशीनला जो खर्च आहे किंवा विकत घेण्याची जी म्हणजे घेण्यासाठी जो लागणारा पैसा आहे तो बघता कुणालाही हा प्रश्न साहजिक पडेल की या मशीनमधनं आपण दिवसातनं किती रुपये कमवू शकतो किंवा अर्थातच या मशीनमधनं आपण अर्निंग कसं करू शकतो, किती होऊ शकतो?
सर, अर्निंगच्या ह्याच्यामध्ये बरेचसे ह्याच्यामध्ये हे आहेत, लिंक आहेत तुमच्याकडं.
बरं.
त्याच्यामध्ये तुम्ही फोटो एम्ब्रॉयडरी करू शकता, कुर्ता कुर्तीची एम्ब्रॉयडरी करू शकता, शर्ट पॅन्ट म्हणजे जे ब्लाउजेस आहे, साडी आहे किंवा शेरवानी आहेत, सगळ्या गोष्टींवरती तुम्ही एम्ब्रॉयडरी करू शकता.
बरोबर. हो. हो.
तुम्हाला त्यातलं एक उदाहरण दाखवतो.
हं, हं.
हे बघा, इकडे आपल्याकडे एक ब्लाऊजसाठी बॅक नेकसाठी एम्ब्रॉयडरी बनवलेली.
हं, हं.
हे साधं कापड आहे, हे जवळजवळ 40 ते 50 रुपये मीटरनी साधा कापड येतो.
हं. हं.
हे 40-50 रुपयाच्या कापडावरती ही आपण सुंदर एम्ब्रॉयडरी बनवलेली. आता ह्याच कापडाची किंमत 50 रुपयावरनं ही 750 ते 1200 रुपयापर्यंत जाणार आहे.
हं, हं. ओके.
म्हणजे हे तुम्हाला लागणार टाइम पण किती असणार आहे, 1.5 ते 2 तासामध्ये. 1.5 ते 2 तासामध्ये ह्या कापडाची किंमत तुम्हाला तेवढी वाढलेली दिसेल.
बरोबर. ओके. 1.5 ते 2 तासात आपण साधारणतः 1000 ते 1200 रुपये अर्निंग पकडू शकतो.
2-2.5 तासामध्ये तुम्ही 1000 ते 1200 रुपये अर्निंग पकडू शकता.
सर, आता आपण या ज्या एम्ब्रॉयडरीच्या मशिनरी आहेत तर यामध्ये आपल्याकडे किती व्हरायटीज आणि किती मशीन्स आता सध्या अवेलेबल आहेत?
आपल्याकडे भरपूर सर व्हरायटीज आहेत मशीनमध्ये.
ओके.
आता दाखवायला फक्त डेमोमध्ये आपण 3 मशीन ठेवलेले आहेत, पण 3 पेक्षा जास्त मशीन आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके. बरं.
जसे की 14.5 बाय 8 इंचाची मशीन आहे, छोटी मशीन.
हो. हो.
ही 12 बाय 16 इंच फ्रेम असलेली मशीन आहे.
हं, हं.
त्यानंतर 20 बाय 32 आहे, 20 बाय 48 आहे, त्याच्यावर डबल हेड मशीन आहे, त्या मल्टी हेड मशीन आहे.
हं. हं. हं.
मग त्याची रिक्वायरमेंट आहे कस्टमरची, ती त्याप्रमाणे आपण देतो.
हो, हो.